तर पहिलीच त्याची शिफ्ट आणि तो नवीन नवीन आला होता. बरीच त्याची भाषा थोडी आम्हाला जड जायची, आम्ही समजलं बोललेलं त्याला जड जायचं. पण अशा अवस्थेत तो व्यवस्थित सर्वांशी मन मिळावं राहिला अगदी शेवटपर्यंत. सर्वांशी जुळवून त्यांनी घेतलं. असा ऑफिसमध्ये कोणताही माणूस नाही, बोलतात ना ते ज्याचा शत्रू कोण नाही तर त्याला म्हणतात मनोज पंडित. त्यांनी कधीच कोणाशी वाद घातला नाही. वाद घातला तिथे त्यावेळी तेवढा जवळ पुरतं मिटवला, परत तो सर्वांशी गोड असायचा. आज जवळजवळ 2010 नंतर मला वाटतं आमच्या शिफ्ट डिवाईड झाल्या. त्यात मी, वैभव, गणेश, महेश आणि मनोज पंडित ही आमची फिक्स टीम असायची. ती आज जवळपास दिलीप नाले जाईपर्यंत तो माझ्यासोबतच असायचा. पण एवढ्या वर्षाच्या कालावधीत मी जर त्याला एखादी गोष्ट सांगितली तर तो मला असं कधी नाही बोलला नाही की ही मी करणार नाही. तो आवडीने करायचा.
ॲग्री.
हां.
ॲग्री.
नाही सांग, तो कधी असं मला नाही म्हणाला नाही. आणि मी बोलतो हेच त्यांनी आयुष्यात पुढे जाण्यासाठी तत्व ठेवावं. आपल्या सिनियरकडून जेवढा आपल्याला सहकार्य मिळवता येईल तेवढं मिळवावं. आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा त्यांचा सपोर्ट घेऊन आणि आयुष्यात नेहमी पुढे जा. आयुष्यात तुला कोणती आवश्यकता किंवा आम्ही इथे तुझे मित्रच आहोत, तुझ्या मोठ्या भावासारखे आहोत, तुझे सहकारी आहोत. तर काही तुला समस्या लागली काहीही कोणत्याही अवस्थेत तरी आम्हाला कॉल कर. प्रवीण सर आहेत, मी आहे, सुरेंद्र आहे, इतर आपला स्टाफ आहे, दर्शन आहे, नितीन आहे, सगळा स्टाफ आपलाच आहे. कधीच कॉल कर, आम्ही तुझ्यासाठी एनी टाईम अवेलेबल आहोत. आणि असाच येत राहतो आमच्याकडे. तू गेल्याची कमी आम्हाला नेहमी जाणवेल.
असाच येत राहा, पण मास्टर मध्ये.
मास्टर जॉईन होऊ नको. आणि काय जर थोडेफार फंडे असतील आता ड्रीम इलेव्हन, रमी सर्कल, तर देऊन जाऊ वरानं, म्हणजे तुझा आदर्श चालू राहील.
ते पण येतात, ते येतात, ते टेम्पो करायला मी.
चला, एवढं बोलून माझं क्वेश्चन पुरे करतो आणि मनोजला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो.
अजून कोण असेल तर?
आता कोण?
गणेश, गणेश.